प्रभू रामातील जनता कदापि विसरणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या निवडणुकीमध्ये काही लोक ढोंग करतायत. जे लोक या ठिकाणी जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यावर भडकवला, जो भगवा त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आपले संत महंत वारकरी या ठिकाणी करोडो वारकरी पंढरपूरला भगवा खांद्यावर घेऊन येतात, त्या भगव्याला दहशतवादी म्हणणारे लोक या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत यायला लागलेत. हे इथला हिंदू आणि इथली सामान्य जनता कदापि विसरणार नाहीये मित्रांनो. मित्रांनो, काँग्रेसची अवस्था काय झाली आहे मित्रांनो? काँग्रेसला घराणेशाहीने वेढलेलं आहे, काँग्रेसला भ्रष्टाचाराने वेढलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या राहुल गांधींना आता कुठंतरी उत्तर प्रदेशचा अमेठी सोडून वायनाडला जायला लागलंय मित्रांनो, त्या वायनाडमध्ये सुद्धा यावेळेस राहुल गांधीचा शंभर टक्के पराभव आहे मित्रांनो. मित्रांनो, आम्ही जनतेमध्ये जातोय, आम्ही त्या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर मतं मागतोय, आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय, आम्ही महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय.